सरका जरा, मला पुढे जाऊ दे. थांब, व्हिज्युअल घ्याने पळायला लागेल आता आपल्याला, खूप पळावं लागेल.
आणि
पाणी बंद केलाय, पाणी सोडून देणार नाही.
तुम्ही आमच्यावर.
आम्ही असंच डॅममध्ये मरायला तयार बसलोय. आम्ही हटणार नाही इथून न्याय मिळाल्याशिवाय. आदिवासी लोक आम्ही इथून अजिबात हटणार नाही. आम्हाला न्याय मिळत तुम्ही कुठले मिलाटरी पाठवा, मिलाटरी तरी आम्ही हलणार नाही. गोळ्यात तो मारू आम्ही इथं, पण आम्ही आमचा न्याय मिळत पर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आमचा न्याय मिळालाच पाहिजे.
गेले 32 वर्षापासून या आपल्या आदिवासी समाजाने या प्रकल्पासाठी जमिनी दिलेल्या आहेत आणि त्या जमिनी शासनाने कवडीमोल किमतीने खरेदी करून आजही आदिवासी समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून दिलेला नाही. गेली 32 वर्ष सातत्याने आपल्या न्याय हक्कासाठी झटत आहेत, परंतु प्रशासन शासन कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नाही. म्हणून यावेळेस गेले 7-8 दिवसापासून त्यांनी साखळी उपोषण चालू केलेलं आहे आणि साखळी उपोषण करत असताना सुद्धा येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये किमान याच्यावर काहीतरी तोडगा निघेल या आशेपोटी आपल्या आदिवासी आंदोलकांनी आपलं आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. म्हणून नाविलाज आज आदिवासी समाजाचा सहनशीलतेचा अंत झाला आणि आज उद्रेक झालेला आहे. म्हणून आम्ही एक समाज संघटनेच्या माध्यमातून या समाजाबरोबर आम्ही एक पाठीशी आहोत आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही हा आंदोलन सतत चालू ठेवणार आहोत.
आदिवासी बांधव इथे मोठ्या प्रमाणात त्यांच्या जमिनी ह्यातमध्ये गेलेल्या आहेत आणि ते देशाचे मूळ मालक आहेत आणि 32 वर्षापासून धरणासाठी जमिनी संपादित झाल्या, परंतु त्यांना अजूनही पुनर्वसन नाही, कुठलाही कायदा लागलेला नाही. आणि म्हणून 1894चा कायदा रद्द झाल्यानंतर आता नवीन कायद्याने 2013च्या कायद्याने यांना पुनर्वसन मिळावं ही आदिवासीची मागणी आहे, अत्यंत आक्रमक मागणी आहे. आणि भारतीय संविधानाचा आधार करून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना विनंती करतो, रायगड जिल्ह्यातल्या आदिवासींना आपण न्याय द्या. रायगड जिल्ह्यातले आदिवासी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आहेत आणि म्हणून त्यांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे ही माझी विनंती आहे. नवी मुंबईचं बजेट तुम्ही पाहिलं तर मोठं बजेट आहे, सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे आणि असं असताना तुम्ही गरिबांच्या ज्या जमिनी घेतल्यात त्यांना न्याय देत नसाल तर तुम्ही कृतज्ञ आहात आणि ह्या देशाशी कृतज्ञ होण्याचा प्रकार आहे. कारण देश म्हणजे हा आदिवासींचा भारत आहे. आदिवासी याचा अर्थ मूळ निवासी, इथले रहिवासी, त्यांना जर तुम्ही न्याय देत नसाल तर मग बाकी नागपूरच्या किंवा इकडच्या कोपऱ्यातल्या आदिवासींचं काय हाल असतील ही कल्पना केलेली बरी. म्हणून रायगडच्या आदिवासींनी आदर्श दिला आहे. आम्हाला माहीत आहे की चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये आदिवासींनी फार मोठा लढा पुकारला होता, त्यामध्ये आगरी होते, कराडी होते, कोळी होते आणि प्रामुख्याने आदिवासी होते. हाच धरणाचा लढा असा आहे. याला शासनाला माझी नम्र विनंती आहे, आपण याला तात्काळ न्याय देऊन या आदिवासींना शांत करावं, त्यांची जाहीर माफी मागितली पाहिजे Maharashtra च्या विधानसभेने आणि विधान परिषदेने, भारताच्या लोकसभेने सुद्धा या आदिवासींची माफी मागितली पाहिजे, अशी विनंती मी माननीय पंतप्रधानांना करतो.
नॅन्सीताई गायकवाड जागृत कष्टकरी संघटना म्हणून पाठिंबा दिलेला आहे मोरबे धरणग्रस्ताच्या सगळ्या संघटित ताकदीला. महत्वाचं आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे की असा आपण एका बाजूला 75 वर्ष म्हणतोय, एका बाजूला तुम्ही सांगता आदिवासीच्या हित होतोय, आणि इथं तर 8 गावं आणि 7 आदिवासी वाड्यांना जवळजवळ 33 वर्षापासून त्यांना अंधारात ठेवलं. मोरबे धरण म्हणून तुम्ही शहरातल्या श्रीमंत वर्गासाठी तुम्ही सोय करता, मध्यमवर्गीयासाठी सोय करता, पण यांचं काय झालेलं आहे? पाहिजे तसं 1894चं भूसंपादन कायदा तुम्ही अंमल केला आणि तो आजचं 2013चा मागणी करतात लोक. तुम्ही 85 वर्षामध्ये 1985ला जमीन ताब्यात घेतला आणि तुम्ही त्याच्याबद्दलचं नुकसान भरपाई सुद्धा योग्य पद्धतीचं तुम्ही दिलेलं नाही. त्याच्याबरोबर आश्वासन दिलं होतं रोजगार देणार म्हणून, काय म्हटलं होतं, रोजगार देणार म्हणून, ते सुद्धा तुम्ही आतापर्यंत एकही माणसाला तुम्ही त्याच्यामधले रोजगार नाही. त्याच्याबरोबर इतर अनेक मुद्दे लोकांनी अनेक वेळा शासनकडे आणि प्रशासनकडे त्यांचे मुद्दे पुढे नेलेले आहेत, पण दुःखाची गोष्ट एकही दिवस आजपर्यंत न्याय झालेला नाही. हे लाजीरवाणी गोष्ट नाही का तुम्हाला? एवढं मोठं मोरबे धरण, किती मोठं विकास झालेला आहे रायगड जिल्ह्यामधला, किती लोकांचा हित झालेला आहे असं म्हटलं जाते, पण तिकडच्या गावकऱ्यांना काय झालेलं आहे, काय मिळालंय त्यांना न्याय? हा मुद्दा महत्वाचा आहे आणि आम्ही जागृत कष्टकरी संघटना म्हणतो या निर्णयाला निषेध करतो आणि धरणग्रस्त मोरबे धरणाच्या धरणग्रस्त साथींना सगळ्यांना अभिनंदन करतो की हे करू शकले. हा आंदोलन आत्ता सुरुवात झालेली आहे, पुढे चालणारच आहे, गप्प बसणार नाही. हे मुद्दा महत्वाचा आहे. हो.
शासनाची मुख्य जबाबदारी आहे की ह्या धरणग्रस्त आदिवासी बांधव असेल, शेतकरी बांधव असेल, यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे व्हायला पाहिजे. आणि अनेक वर्षात 30-35 वर्ष झाली शासन फक्त फसवणूक करतो. शासनाला जमिनी जर द्यायच्या असतील, त्यांना नोकऱ्या द्यायच्या असतील, शासनाने स्वतः येऊन त्यांच्याशी चर्चा करणं ही खऱ्या अर्थानं आजची गरज आहे. आजचा जो आता त्यांनी गेट बंद करून आतमध्ये जे घुसलेले आहेत तो हा आक्रोश आहे. कारण अनेक वर्ष वाट बघून सुद्धा आज दुसरी पिढी तिसरी पिढी तयार झालेली आहे आणि त्या पिढीला राहायला घर नाही, जागा नाही, नोकरीचा समस्या आहे. या सर्व गोष्टीकडे शासन दुर्लक्ष करतोय आणि जर हे शासन दुर्लक्ष करत असेल तर अशा प्रकारच्या या घटना त्या कायमस्वरूपी होत राहतील. शासनाने किमान आजच्या दिवशी ह्या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात ठेवून अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये शासनाने उत्तर द्यायला पाहिजे की मोरबा प्रकल्पग्रस्त जे धरणग्रस्त आहेत त्या लोकांना आम्ही न्याय देऊ आणि त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी येऊन या प्रकल्पग्रस्त धरणग्रस्तांना त्यांनी आश्वासन देऊन या विषयाकडे गांभीर्याने लक्ष लावून हा विषय शक्यतो त्यांनी हा निर्णयाकडे नेणं हे अतिशय गरजेचं आहे. माझ्या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे हा विषय दिलेला आहे. कदाचित आज किंवा उद्या हा विषय होईल, पण आजचा जो प्रकार आहे हा प्रकार खऱ्या अर्थानं धरणग्रस्तांनी 30-35 वर्ष थांबून जर शासन दुर्लक्ष करतोय तर हा खऱ्या अर्थानं न्याय हक्कासाठी केलेला हा उद्रेक आहे. तो उद्रेक जर थांबला नाही तर भविष्यामध्ये शासनाला सुद्धा या ठिकाणी खूप कठीण होईल. नवी मुंबई महानगरपालिकेकडे आम्ही अनेक वेळा गेलो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही 500 करोड रुपयामध्ये हे धरण विकत घेतलेलं आहे, आमचा काही संबंध नाही. जर तुमचा संबंध नसेल तर शासनाने 100 कोटी खर्च करून 400 कोटी जर कमवले असतील तर त्या 400 कोटीचा गोरगरीब जनतेला लाभ मिळाला पाहिजे. आणि जर आज आपण एखादी घटना घडली, कुठे घडली, शासन लाखो रुपये करोडो रुपये देत असतो. जर एखाद्या वर्षी जर दुष्काळ झाला तर दुष्काळग्रस्तांना लाखो करोडो रुपयाचा पॅकेज मिळतो. मग ह्या नवी मुंबईची जे नागरिक शहरीकरणा शहरातले नागरिक जर ह्या धरणग्रस्तांचा पाणी पित असतील तर किमान त्यांना सुखसोयी देणं, त्यांना त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना हवी अशा निवाऱ्यासाठी जागा देणं, ह्या गोष्टी शासनाने त्वरित करायला पाहिजे. आणि जर भविष्यामध्ये झाल्या नाही तर हा उद्रेक अजून वाढेल, याची दखल शासनाने कृपया घ्यावी.